नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प एक्केचाळीसावे. नर्मदालयातल्या मुलांना आम्ही आदिशंकराचार्यांची तसेच वासुदेवानंद सरस्वती यांची अनेक स्तोत्र शिकवली आहेत. भगवद्गीतेचे आठ अध्याय पाठ झालेत. रामरक्षा आणि विष्णू सहस्रनाम ही स्तोत्र तर कधीच पाठ झाली आहेत. ती देखील अगदी सहजपणे. ही संस्कृत स्तोत्र आपल्या भारतीय संस्कृतीचा ठेवा आहेत. ती आपणच नको का जतन करायला? त्याचा परिचय आपणच मुलांना करून द्यायला हवा, म्हणून हा प्रयास. वासुदेवानंद सरस्वती यांची नद्यांची स्तोत्र मुलं वेगवेगळ्या शास्त्रीय रागात म्हणतात. आम्ही एकदा गुजरातमधील तिलकवाडा येथे जात होतो. उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेनिमित्त आमच्या मुलांचा तिथे भजन आणि वासुदेवानंद सरस्वतींच्या स्तोत्रांचा तिथे कार्यक्रम होता. गाडीत आठ मुलं होती, त्यापैकी चार वनवासी. नर्मदालयाच्या वसतिगृहात येऊन त्यांना जेमतेम एक वर्ष पण झालं नव्हतं. ते नर्मदालयात आले तेव्हा संस्कृत सर सोडाच, हिंदी सुद्धा धड वाचता येत नव्हतं. टेंबे स्वामींची स्तोत्र म्हणजे टंग स्ट्विट ट्विस्टर आहेत म्हणायलाही अवघड. गाडी शंभर किलोमीटरपेक्षा जास्त पुढे आली असेल. मी अचानक मुलांना विचारलं, अरे तुम्ही स्तोत्रांची पुस्तकं बरोबर आणली आहेत ना? सगळ्यांनी एका सुरात उत्तर दिलं, नाही. अरे तुम्ही कार्यक्रमाला जाता आहात आणि पुस्तकं नाही आणलीत? मी रागाने विचारलं. नाही, आमची पाठ आहेत सगळी स्तोत्र, पुस्तकं कशाला हवीत? त्यांचा आत्मविश्वास वाखाणण्यासारखा होता. थोड्या वेळानं मुलं म्हणाली, दीदी आम्ही अंताक्षरी खेळू? अंताक्षरी? मी बुचकळ्यात पडले. यांनी आजवर सिनेमा पाहिला नाही, सिनेमाची गाणी ऐकली नाहीत, ही मुलं काय अंताक्षरी खेळणार? तुम्हाला रे कधीपासून सिनेमाची गाणी यायला लागली? सिनेमाची गाणी म्हणण्याबद्दल माझा आक्षेप नव्हता, आम्ही देखील लहानपणी म्हणतच होतो की. छे छे, सिनेमाची गाणी नव्हे, आम्ही श्लोकांची अंताक्षरी खेळणार आहोत. आश्चर्य म्हणजे जवळजवळ दीड तास मुलं श्लोकांची अंताक्षरी खेळत होती. श्रिया दोन तीन वर्षाची होती तेव्हापासून ती तिच्या बहिणीबरोबर नर्मदालयात यायची. गोबरे गाल, कुरळे केस आणि मोठे टपोरे बोलके डोळे, लाल रंगाचा फ्रॉक घालून ती ठुमकत चालत यायची आणि खामी खाली जमिनीवर न बसता हक्काने माझ्या मांडीवरच येऊन बसायची. आनंदाचे असोत वा रुसण्याचे, बोलण्यापेक्षा तिच्या डोळ्यातूनच भाव अधिक व्यक्त करायची. हरणाच्या पाडसासारख्या तिच्या डोळ्यांचं प्रत्येक जण कौतुक करी. कुणीही पटकन उचलून कडेवर घ्यावं, लाड करावेत इतकी लोभस. घरच्या परिस्थितीबद्दल काही न बोललेलंच बरं. तिचे वडील डिप्रेशनचे पेशंट. बाहेरची बाधा आहे म्हणून आजी भगताकडे घेऊन उप नेऊन उपचार करायची.
पण आम्ही अनेकदा सांगूनही डॉक्टरकडे नेलं नाही. दिवस भराभर सरत होते. श्रिया अभ्यास, गाणं, नृत्य, चित्रकला या सगळ्यातच सर्वोत्तम. विशेष म्हणजे अत्यंत सालस आणि प्रेमळ. वडिलांच्या बरोबर ती एकदा बाईकवरून कुठेशी जात होती. समोरून एक उधळलेला बैल आला आणि बाईक खाली पडली. बाईकच्या आरशाची काच श्रियाच्या डोळ्यात शिरली आणि त्यात तिचा डावा डोळा निकामी झाला. उजवा डोळा मात्र शाबूत होता. बाकी हातापायाला कुठेही खरचटलं देखील नव्हतं. हे तिचं आणि आमचं भाग्यच. इंदोर इथे मोठं ऑपरेशन करावं लागलं. रफू करावं तसा डॉक्टरांना तिचा डोळा शिवावा लागला. एवढ्याशा डोळ्यात अठ्ठावीस टाके घालावे लागले. ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्यापूर्वी ती डॉक्टरांना म्हणाली, मला भारती दिदींशी फोनवर बोलायचं आहे. दीदी, तुम्ही काळजी करू नका, मी लवकर बरी होईल, असं म्हणत श्रियाने मलाच धीर दिला. दुसऱ्या दिवशी मी, दिग्विजय आणि काही कार्यकर्ते तिला भेटायला इंदोरला गेलो. कशी सामोरी जाणार मी श्रियाला? डोळ्याला पट्टी लावलेली श्रिया हॉस्पिटलच्या पलंगावर केविलवाण्या अवस्थेत पडलेली असेल का? हॉस्पिटलच्या पायऱ्या चढताना माझीच छाती धडधडत होती. आश्चर्य म्हणजे डोळ्याला काळा चष्मा लावलेली श्रिया जिना उतरून एकटीच मला सरप्राईज द्यायला हॉस्पिटलच्या स्वागत कक्षात येऊन थांबली होती. मला पाहताच धावत येऊन घट्ट मिठी मारत म्हणाली, दीदी, एक डोळा गेला तर काय झालं? मला उजव्या डोळ्यानं पूर्ण दिसतंय. आता काही महिने मी गॉगल पण लावणार आहे. मला छान दिसतोय ना गॉगल? मला कळेना की मी श्रियाची शिक्षिका आहे की ती माझी. शाळेत मी तिला काटकोन, लघुकोन, विशालकोन शिकवले, पण दृष्टिकोन मात्र तिने मला आज शिकवला. पेला अर्धा भरलेला आहे की अर्धा रिकामा, या प्रश्नाचं उत्तर इतक्या चांगल्या पद्धतीनं क्वचितच कुणी आजवर दिलं असेल. एक दिवस एका परिचितांचा फोन आला. दहा वर्षाचा एक अनाथ मुलगा आहे. त्याला सख्खा मामा, आजोबा आणि आत्या देखील आहे, पण कुणीही नातेवाईक त्याला जवळ ठेवायला तयार नाहीत. तुमच्या वसतिगृहात त्याची होय सोय होऊ शकते का? मी लगेचच होकार दिला. दोन तीन दिवसातच त्या मुलाला घेऊन त्याचे नातेवाईक आले. अतुल नाव त्या मुलाचे. नातेवाईकांनी त्या मुलाची माहिती सांगितली. मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातला हा मुलगा. त्याची आई तो दोन वर्षाचा असतानाच गेली, तर पंधरा दिवसापूर्वीच त्याचे वडील वारले होते. वडिलांना दारूचे व्यसन होते, कर्जबाजारीही होते म्हणे. त्यामुळे नातेवाईकांशीही पटायचं नाही. या मुलाला वडिलांनी कधी शाळेतही घातलं नव्हतं. त्याला घरात बंद बंद करून कामावर जात. दहा वर्षाच्या या मुलाला अक्षर ओळखही नव्हती. तो होता मात्र हसऱ्या चेहऱ्याचा.
इतक्या गोड मुलाला नातेवाईकांनी सांभाळू नये याचं मला आश्चर्य वाटलं. विशेष म्हणजे नातेवाईक त्याला नर्मदालयात सोडून जाताना देखील तो रडला नाही. त्याच्याशी थोडा वेळ बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं की याला काहीतरी मानसिक समस्या आहे. तासाभरानंतर आमच्या वसतिगृहातला एक मुलगा धावत आला आणि म्हणाला, दीदी, अतुलनी आपल्या अंगणातच शी आणि शू पण केली आहे. सगळा भरला आहे तो शीने. कपडे पण खराब झालेत त्याचे. खूप घाणेरडा वास येतोय तिथे. दिग्विजय माझ्या समोरच बसला होता. काहीच न बोलता शांतपणे तो उठला. त्याने प्रथम अतुलला साफ केलं, आंघोळ घातली, त्याने केलेली घाण उचलली आणि फिनाईलने ती जागा पण स्वच्छ केली. अतुलच्या चेहऱ्यावर आपण काही चुकीचं केलं आहे हा भाव नव्हता. तू संडासात का गेला नाहीस या माझ्या प्रश्नावर त्याची काहीच प्रतिक्रिया नव्हती. दोन तासांनी मुलं सांगत आली, दीदी, अतुलने बसल्या बसल्या शू केलीये, त्याचे कपडे ओले झालेत. दिग्विजयने पुन्हा त्याला साफ केलं, त्याचे कपडे बदलले. हे सारं बघून मी मात्र हादरले. अतुलबद्दल मनात सहानुभूती नक्कीच होती, पण हे असं रोजच घडत गेलं तर आवरणार कोण? माझी स्वतःची हिंमत झाली नसती. क्षणभर मनात विचार आला की याच्या नातेवाईकांना फोन करून बोलावून घ्यावं आणि त्याला परत घेऊन जा असं सांगावं. हा विचार मनात आला, पण क्षणभरच. या अनाथ मुलाला प्रेमाची गरज आहे. त्याच्यावर काही उपचार करावे लागतील, ते आपण करू. चार लोकात वावरायला लागला की शिकेल या गोष्टी तो हळूहळू. पण दिग्विजय इथे नसताना त्याने अशी शी शू केली तर कोण आवरणार? या विचारानेच मला धडकी भरली. त्यावेळी सखी म्हणाली, भारती, आव्हानाचा स्वीकार कर. किती सोपं वाटतं सखीला सगळं. प्रार्थनागृहात जाऊन मी थोडा वेळ शांतपणे बसले. ठाकूर आणि शारदामा यांना म्हणाले, ही देखील तुमचीच इच्छा समजते मी, निभावून न्या. त्याच दिवशी संध्याकाळी पाचची वेळ असेल. आमच्या शेजारच्या अमलाथा गावातून एक परिचित त्यांच्या मुलीला आणि दोन छोट्या नातवांना घेऊन आले. रीमा नाव त्या महिलेचं. तिचा मोठा मुलगा आठ वर्षाचा आणि धाकटा चार वर्षाचा. सासू सासऱ्यांनी तिला घराबाहेर काढलं होतं. कोर्टात केस चालू होती. नवरा मात्र आता इतके वर्षांनी तिच्या बाजूने झाला होता. चार सहा महिन्यात केसचा निकाल लागेल आणि मग ती सासरी जाईल म्हणे. तोपर्यंत तिला आसरा हवा होता. तुम्ही सांगाल ते काम करीन म्हणाली. रक्ताची नाती पण कधी कधी किती अजब असतात. सख्खे आईबाप आणि भाऊ असतानाही ते तिला माझ्याकडे ठेवायला आले होते. मी तिला अतुलबद्दल सांगितलं. त्याला तुझा मोठा मुलगा समजून करशील त्याचं सगळं, त्याची शी शू साफ करणं, कपडे धुणं, आंघोळ घालणं वगैरे. रीमा गरजवंत होती. हो म्हणाली. मी सुटकेचा निश्वास टाकला. आश्चर्य असं की ज्या दिवशी अतुल माझ्याकडे आला त्याच दिवशी रीमा पण कशी पोहोचली? काही ऋणानुबंध होते का त्यांचे पूर्वजन्मीचे? सगळंच अतर्क्य.
अतुल आपण विचारलेल्या प्रश्नांची थोडक्यात उत्तरे देत असे. घरी जेवण काय करायचास यावर pav bhaji, kachori, pizza, burger, Chinese noodles, ice cream आणि मटन, चिकन अशी उत्तरं द्यायचा. कदाचित असे पदार्थ खाऊन तो जाड झाला होता. त्याचा आहारही सामान्य मुलांपेक्षा जास्त होता. रात्री आत्ता अकरा वाजता वसतिगृहातल्या राहुलने मला हाक मारली. मी खोलीतून बाहेर येऊन विचारलं, काय रे? दीदी, अतुलने अंथरुणातच शू केली आणि आता फरशीवर झोपला आहे. आम्ही उठवलं तर उठतही नाही. मी हात धरून त्याला उठवलं. रीमाने त्याचे कपडे बदलले. असं त्या रात्री चार वेळा घडलं. इतर मुलं धड झोपू पण शकली नाही. दुसऱ्याच दिवशी अतुलला आम्ही डॉक्टरांकडे घेऊन गेलो. ते म्हणाले, त्याच्यावर खूप मानसिक आघात झालेत. आईचं जाणं, वडिलांचं दारू पिणं आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू. आपलं घर सोडून सर्वस्वी नव्या लोकांमध्ये आता राहायला येणं, एवढं सगळं त्या छोट्या जीवाला स्वीकारणं तेवढं सोपं नाही. हळूहळू सुधारेल. रात्री झोपताना माझ्या मनात विचार आला, अतुलचा आणि माझाही पूर्वजन्मीचा काही ऋणानुबंध असेल का? दिग्विजयचा मुलगा अभ्युदय अपुऱ्या दिवसांचा जन्माला आला होता. वंदना म्हणजे दिग्विजयची बायको सरकारी शाळेत शिक्षिका आहे. सहा महिन्यांनी तिला नोकरीवर रुजू व्हावं लागलं. बाळाची वाढ, हालचाली सगळ्याच खूप मंद असायच्या. तो धड खात पित नसे. एका कुशीवर झोपला असेल तर आई शाळेतून परत येईपर्यंत तो त्याच कुशीवर असायचा. एक विशेष गुण म्हणजे या बाळात होता तो म्हणजे सतत हसरा चेहरा, दिसायलाही खूप सुंदर. तो दहा महिन्यांचा होता तेव्हा वंदना एकदा काळजीने मला म्हणाली, दीदी मला खूप वा काळजी वाटते या मुलाची, काहीच हालचाल करत नाही, धड खात नाही, मी पण दिवसभर घरी नसते. एक काम कर, दिग्विजय बरोबर त्याला इथे नर्मदालयात पाठवत जा. तीही इतकी बहादर की दुसऱ्या दिवसापासून तिनं त्याला दिग्विजय बरोबर नियमितपणे नर्मदालयात पाठवायला सुरुवात केली. दिग्विजय तेव्हा एक जुनी मारुती एट हंड्रेड वापरत असे. त्यात बाळ खाली पडणार नाही अशी व्यवस्था केली. माझ्या छोट्याशा खोलीत म्हणजे दहा बाय दहाची जागा आणि सात आठ फुटी भिंतीवर पत्रे असलेल्या खोलीत आम्ही झोळी बांधली आणि तेव्हापासून अभ्युदय नर्मदालयातच वाढला. वसतिगृहातल्या मुलांबरोबर खेळायचा, मस्ती करायचा. वंदनाला फारशा सुट्या मिळायच्या नाहीत, त्यामुळे अगदी मुंबई, पुणे, नाशिक कुठलाही प्रवास असला तरी अभ्युदय आमच्याबरोबरच असायचा. त्याचा आहारही सुधारला. विशेष म्हणजे त्याला कधी दुसऱ्याच्या हाताने जेवण भरवावं लागलं नाही. मुलांबरोबर पंक्तीतच जेवायचा. आता तर पंक्तीत वाढतो देखील. आम्ही प्रवासात स्तोत्र म्हणत जायचो, ती ऐकून त्याची अनेक स्तोत्र लहान वयातच पाठ झाली.
वयाच्या चौथ्या वर्षी त्याची पूर्ण रामरक्षा पाठ झाली. शाळेतल्या मुलांचे ऐकून बावीस पर्यंतचे पाढेही पाठ झाले. त्याला संगीताचीही आवड आहे. त्याच्या वयाच्या मानाने ढोलकी सुंदर वाजवतो. मुलांबरोबर तो गाई चरायला घेऊन जातो. गोशाळेत किळस न करता शेण उचलू लागतो. गायींना चारा घालतो. विशेष म्हणजे नर्मदालयात लावलेल्या सगळ्या वृक्षांची नावं त्याला माहीत आहेत. अगदी इथला कार्यकर्ता असल्यासारखा आलेल्या पाहुण्यांना नर्मदालयाची माहिती सांगतो. पाऊस आला की त्यात मनसोक्त नाचतो आणि मुख्य म्हणजे नर्मदेत पोहतो देखील. आता कोणी त्याला बघितलं तर तो अपुऱ्या दिवसांचा जन्माला आला होता यावर कुणाचा विश्वासही बसणार नाही. काय ऋणानुबंध आहे माझा या लेकरांशी. तो एखादा दिवस नर्मदालयात आला नाही तर मलाच काय, इतरांनाही करमायचं नाही. का सुन सुन वाटतं सगळ्यांना अभ्युदय एक दिवस दिसला नाही तर? यावर सखीचं उत्तर असायचं, ही गोड बाळं रिचार्जिंग स्टेशन्स असतात आपल्या आयुष्यातली. धन्यवाद.